काजी बाबा हे म्हटलं आपले सोयाबीन गियाबीन सोंगत नाही का? हा तिकडं गावातले लोक सगळे सोयाबीन सोंगाच्या मागं लागले, मजूर पाहून राहिली, इकडे तिकडे माल घुमून आले मजुरासाठी. तुमचं काय आता काही म्हटलं ठेवते का नाही तिथून आला? हा ठोंगता की नाही? ठोंगत नाही तर काका बालाई म्हणे ठेवतात हे लायजा काही जगा बोलून आला ठोंगाची जाणार आपल्याला. मजूर नाही भेटून आला ना गावातलं मजूर काय भाव आहे का काय खाऊन आलं त्याचे भाव आहे का काय वाढले आहे? हा पस्तीसशे रुपये एक्कल. आणि ते काय म्हणते त्याला ते भगाली गाला आला तर बाबा ते तर बेचाळीसशे आणि साडेचार हजार रुपये एक्कल घेऊन राहिले. अरे भावाचं म्हणून थांबलाय मजूर पाहून आला, मजूर भेटून आला आलं मग नाही तर का असं असं आहे का मजूर भेटून आला नाही? बरं बरं ठीक आहे ना. हो ठीक आहे, मी पाहतो ना मग या चुलाल बुली विचारून चुलाल बुली घेऊन आले होते ना. ओके हा त्याला पाहतो म्हटलं विचारून. अरे नाही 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 त्याला नाही बाबा, त्यांना बोलायला चल नको घालू म्हटलं एक नंबरचा लूत आला ना तो, नाही तर का तो तर आपल्याला पाच हजार रुपये एक्कल सांगायचा बघ. तो काही विचारू नको त्याला, लावते म्हटलं त्याच्यापासून दुलतला. हो पाहू आता कोणतं न मजूर भेटते काय भेटते. हा नशिबाच्या बोलता आहे का काही भेटणारच आहे, जे नशिबात आहे ते होणारच आहे. ते तर आहे जी बाबा, म्हणून तर म्हणून आलो, जे नशिबात आहे ते होणारच आहे. हा सांगून देऊ चुलाल भुले. अबे तुला काय काय नुसतं चिवल्याच भेटते का रे? नुसतं चिवल्या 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 कुलाला दुसरं कोणी पाय? हा ते थोपती इकडले तिकडले काही म्हटलं असं ना त्या वैकी पायकीचे ते पाय. आता थोपतेले विचारू का? बोला ठीक आहे ठीक आहे विचारतो मग. हो त्या लाल्या गेल्या त्याला विचारतो, आपला लकलं काय अजून चार पाच जण घेतो ना आपलं तर सोंगून टाकतो. आता याला काय लोजानं गिजानं काय तो उदल्यात घेते कसं घेते तर हा पाहतो मग आम्ही. हा माय लोज होऊन जाते मग त्याच्यात उदल्यात देऊन त्याच्या आम्हाला. हा नाही बाबा तसं करतो मग. हो त्याला जमा करतो, त्याला म्हणतो माया सोंगून द्या. हा उदल्यात घेऊन घ्या, काय बेकल घेता काय तर मी सोबत आहे मग तुमच्या आल्या. चालते ना आपल्याला काय, आपल्याला फक्त सोंगण्याची मतलब, आपलं सोंगून झालं पैसे कोणाला देणं आहे, फक्त बा पैसे जरा कमी गेले पाहिजे. माय म्हणणं हे होय, हा पैसे मग कमीच जाते म्हणा. हो तू त्याच्या उदल्यामध्ये लायची, हा मजुलाच्या याच्यात ते पैसे तर आपल्या घरीच वापस येणार आहे. तर पाय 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 म्हटलं सांग त्या पुत्ते इले आणि विचार हो काय लुबी अक्कल घेते काय घेते तर. हा विचार मग लवकर होत आहे पाहिजे कुठं आहे तर सांगते इले. हो सांगतो सांगतो की बाबा सांगतो, पण म्हटलं माया पैसे हा म्हटलं घरी येणार नाही बाबा, ते माया पैसे आहे, ते मा कामाचे पैसे चालले मग ते पैसे घरी येणार वाले. हो तर चला ये तुम्ही. अबे तू या पैसे पहिलेच खातो ना मी, तू म्हणलं का त्या बाब हुचाल आहे ना, चल ना मुला सांगून आला तर.
का शिवलाल भाऊ पाटलाच्या घरी काय आलो आपण? हा म्हटलं काय आलो पाटलाच्या घरी?
अरे बाबा काही ना काही काम असेल ना तर आचलो ना आपण, काय काय बिनफालतू आलो का इथं काशा काढाले? अरे ते म्हणे का वार सोंगाचं ते इथं आलं तर इथं आलो बोलाले, काय भाव आहे कसं काय सांगतो म्हणे, येतो म्हणे घरी, म्हणून आलो इथं.
हा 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 असं आहे का? हा हा म्हणजे सोयाबीन सोगायचे त्याच्यावर नाही बरोबर. चांगला भाव चांगला म्हटलं, चांगले पैसे घाला त्याच्याकडून. हा लय पैसा आहे म्हटलं पाहिजे. हो कमी घेऊ नका.
मी घेतो बरोबर, तू फक्त मंदा मंदात करतो नको, तुला मोठी सवय आहे ते मंदात चबरायची, मंदा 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 मंदात चबरतले का? हा अजिबात म्हटलं मंदात चबरला नाही पाहिजे, मी काय आता बरोबर बोलतो. हा नाही तर बस हो मंदा मंदात काहीही बोलू मी मंदात चबरातच नाही, लक्षात ठेवतो.
हो ठीक आहे शिवलाल, आपल्याला ते सवय नाही मंदा मंदात बोलायची, मी तर काही बोलत नाही बा.
नाही तुम्हाला म्हणून राहिलो शांताराम भाऊ, मी आहे फक्त यायला म्हणून राहिलो झुमऱ्याले, याला बेकार सवय आहे, लयच बेकार सवय, मंदा मंदाच बोलते. आपण दुसऱ्यासोबत बोलत राहिलो काही भावाजी करत राहिलो इथे इकडून टोमणं मारते. अरे म्हटलं मग तू मंदा म्हणजे काय हे करतो, आम्ही बोलून राहिलो ना दोघं जण बोलू द्या आता, म्हणून त्याला पहिले सांगून दिलं का मंदा म्हणजे तुला भांडं लावायचं नाही तिथं काय आहे तर. हो नंतर सांगायचं मला, हा काय तर म्हटलं नंतर बोलतो माझ्यासोबत, असं नाही झालं तसं झालं नंतर सांगतो मला, मंदा मध्ये तिथं बोलतो नको, चबर चबर करतो नको, आता सांगतो तुले.
बरं ठीक आहे ना शिवलाल भाऊ. हा हाताची घडी तोंडावर बोल, आता एक शब्द नाही काढ तोंडातून मी. हो, तुम्ही मला काहीच माहित ना, मी त्याचं उत्तर नाही देणार, बोलत नाही तुलाच गेली तिकडे काय आता. हो आता शब्द नाही काढतो तोंडातून. हो.
हम्म तसाच राह तसाच राह बाय, ते येऊन राहिला लाईन पटेल येऊन राहिला तसाच राहतो.
अरे आलेत का तुम्ही शिवलाल भाऊ? या ना या ना म्हटलं घरात या ना, या या बसा घरात. नाही नाही लाईन पाटील आता घरात गिरात काही नाही, पाहू नंतर येऊ कधी. दिवस गेले नाही, दिवस आहेत म्हटलं घरात यायचे. आयु आता कसं दुनिया भरायचे काम आहे मामांग, नाही तर आमच्या मागं दुनिया भरायचेच काम आहे. वाराच्या वार तर वार येऊन आला ना सोंगाले, तो म्हणते माया सोंगून दे, तो म्हणते माया सोंगून दे, तो पण ते पहिले माया सोंगून दे, कोणाच सोंगा याच्यामध्ये विचारात पडलाय माणूस. नाही तर कारण त्याच्यामध्ये तुम्ही बोलावलं होतं तसं मी येऊनच नव्हतं राहिलं. म्हणजे तुम्ही होय, तुम्ही ना मला सांगितलं का आपल्या वावर सोंगाचा येता म्हणून घराकडं भावगीर सांगणं कसं आहे तर, म्हणून मी तुमच्या घराकडे आलो. नाही तर तेच वावर एवढे आहे का सोंगा नाही राहिले आमच्याकडून. हो हो ठीक आहे ना शिवलाल भाऊ, काही विषय नाही. कामं राहिल्यावर माणसाला कोणाच्याच घरी जायला भेटत नाही, दोन मिनिट बसायलाच तर नाही भेटत. हा म्हटलं काही विषय नाही, पण आपलं म्हटलं आपल्या इथं सोंगून लवकर, हा लवकरात लवकर पा, हो द्या लवकर करून. लवकर तर मुश्किल आहे बोलाय नाही पाटील. हो काय सांगू तुम्हाला, चार वावरवाल्यापासून तर ॲडव्हान्स घेऊन घेतला आम्ही ना, नाही तर का खाऊ नाही बसला त्याचे पैसे. ते जर पहिले करून नाही दिलं तर मग आम्हाला शिवाच खाना आहे. हा शिवाय का असे तसे देते का लोक? हा तुम्हाला तर माहिती आहे कसं असते तर मग तरी पण म्हटलं पाहिजे मी तुमचं आलं तर मी तोपर्यंत लवकरच देतो. पण कसं आमच्यापाशी पहिले चार वावराचा ॲडव्हान्स घेतला ना, अजूनही वा- वावरा आले आहे, पण आता तरी पण तुमचं पहिले करून देतो. तर म्हटलं जरासं हा आपल्याला एकरनं वाढून लागन बा. हा तसं आम्ही पस्तीसशे रुपये एकर घेऊन राहिलो. आता त्याच्यामध्ये जर भगाड इगाड कमी असेल तर, आणि त्याच्यामध्ये जर लय अगय पगय भगाड असेल आणि जास्त असेल अंगाच्या पार, तर आम्ही घेऊन आलो बेचाळीसशे रुपये. तर तुम्ही म्हटलं चार हजार रुपये देऊन देता, हा मोकळे करून टाकजा काय, हा तुमचा पहिला नंबर मारून देतो. चार हजार रुपये शिवलाल भाऊ म्हटलं लय झाले ना राजे होते. चार हजार रुपये आपल्या वावरामध्ये म्हटलं भगाड इगाड काहीच नाही ना, सगळं सप्पा आहे ना. हा म्हटलं निंदन गिंदन सगळं झालं होतं आपल्या वावरामध्ये, बिलकुल सप्पा आहे. काय नाही पाटील, सगळे जण असेच म्हणते, सगळे कास्तकार नाही का असेच म्हणते, मावारामध्ये भगाड नाही या, सगळं सप्पा आहे असं आहे तसं आहे. मग तिथं गेल्यावर नाही का भगाडच भगाड राहते, काय बाबा सुचत नाही आम्हाला. मग नाही का ते पुरवतही नाही. मग तरी पण आम्ही मग काय करता ते आता पुरवत नाही, घेतले घेतल्यावर करावंच लागते. पण आम्ही आता पहिलेच पाहून राहिलो, चेक करून घेत असतो. हो, ज्याच्या वावरामध्ये भगाड राहिलं त्याला बेचाळीसशे रुपये तो कुठं पुरते ते. नाही पण मी सांगून राहिलो ना तुम्हाला शिवलाल भाऊ, आपल्या वावरामध्ये भगाड नाही यायचा नाही. आता मी काय खोटं बोलणार आहे राजू तुमच्यासोबत? हा, म्हटलं आपण एका गावातले ना, तुमच्यासोबत खोटं बोलन का? नाही खोटे नाही बोला म्हणा, तरी पण पहिले तुमचा वार करून देतो ना. हा म्हटलं तसे तर आपल्या भजी चार पाच वावरापासून अडवान घेतो, तुम्हाला सांगूनच राहिलो ना. असे तर वावर लय आले, मग सांगितलं ते बा तुमचे देतो तुमचे देतो, तसेच मग दहा बारा वावर आहे, तरी पण तुमचा पहिला नंबर लावून राहिलो. तरी पण राजू तुम्ही असे झोल करून राहिले. हा म्हटलं शे दोनशेला मागं पाहू नका, लवकर तुमचं करून देतो. हा चार हजार रुपये देऊन देता. लय झाले ना बाबा शिवलाल भाऊ, म्हटलं आठ करा ना, आपलं कमी आहे का, आठ करा ना. चार हजार रुपये म्हणून राहिले बाबा बाबा. हो, माझ्या मी म्हटलं तीन हजारापर्यंत ते सांग चार हजार, पण नाही बा नाही ते तेवढे नाही जमत. म्हटलं कमी करा शिवलाल भाऊ.
शिवलाल भाऊ आहे बा म्हटलं एक नंबरचे गेममान माणूस आहे. बाबा, आपल्या पैशातून एक वावर सोगायला आलं नाही आणि ते ना बाबा दहा बारा वावर सांगून दिले, चार वावर चार पाच वावरापासून ते खाल्लं म्हणते, आपण काय अडवास घेतला म्हणते, खाऊ बसलं म्हणते, मला लागत मग शिवलाल भाऊले एकशे गेम देते ते.
काय म्हटलं शिवलाल भाऊ पहा मग जरा कमी करा बा, तेवढं आपल्याला म्हटलं धबत नाही ना, लय झाले ना ते चार हजार रुपये आपल्या वावरामध्ये सांगून राहिले तुम्हाला भगाड नाही का काही नाही, पाहून घ्या ना तुम्ही पहिले, म्हटलं चेक करून घ्या ना, काही विषय आहे का नाही. तरी पण तुमचं पहिले करून देऊन राहिलं म्हणून म्हटलं बा मी ना, भगाड जर राहिलं तर तशीच बेचाळीसच घेऊन राहिलो आम्ही, भगाड जर असेल तर. तरी पण भगाड नाही आहे म्हणता, तरी पण तुम्हाला वरचं जास्त लागेल ना, कारण की पहिले तुमचं करून देऊन राहिलो ना. इकडे राजीव म्हटलं एवढे वावर आहे, तरी पण तुमचं देऊन नंबर लावून राहिलो मी, तरी पण तुम्ही असे करून राहिले. हा म्हटलं पहा बा तुम्हाला काय तर चार हजार रुपये आपण खाली आपण उतरत नाही, चार हजार तर चार हजार, त्याच्या खाली आटानी जमत नाही, कसं पुरत नाही. मग इकडं एवढे सारे वावर आले आहे ते बमलं ना आमच्या मागं किरकिर लावते ना, मग एवढं ऐका लागते आम्हाला. तुम्हाला म्हणून राहिलं बा चार हजार तुम्ही द्याल खाली नाही, पहा मग काय काय करता ना काय नाही, दुसरं मजूर सांगून द्या, काय करता आम्हाला पुरत नाही ते.
पुरवठत नाही. बरं बरं ठीक आहे ना म्हटलं शिवलाल भाऊ, काही विषय नाही, काही याच्यामध्ये रागारोबाची गोष्ट नाही आहे. तुम्हाला नाही पुरवठत तर नाही पुरवठत, मला नाही पुरवठत ते आले एवढ्या पैशात. म्हटलं तुम्हाला नाही पुरवठत आणि मला नाही पुरवठत, झाला विषय खतम झाला. मी दुसरा एखादा मजूर पाहिजे तेल देतो. हा तुम्ही पाहून घ्या दुसरा, तुमच्या पैसे जायच म्हणता बा दहा बारा वावर तुम्हाला काय गरज आहे पाहायची मग. हां तेच करा तुम्ही, जाऊ द्या तिकडं. नाही हातातून जाण केले का वावर पहिले जिथे एक वावर सोंगायला आला नाही, कसे हे आता येऊन राहिलं होतं तुम्ही नाही जास्त दिलं वाटते सांगून दहा बारा वावर पहिले चालले आणि असं तसं. बरोबर मी काय म्हणतो लाईने पाटील, हां आता शंभर रुपये कमी करतो मी एकरवर, हा तीन हजार नऊशे रुपये देऊन देता आता. काय म्हटलं आता तुम्ही शब्दही काढू नका तोंडातून. शिवलाल भाऊ मरेल नाही पुरवठत ते, पुरवठलं असतं मी नाही दिलं असतं. हा मी एका शब्द बोलतो म्हटलं तीन हजार रुपये एकर देतो मी. पा सोंगता काय रे सोंगा नाही तर राहू दे, आपली जबरदस्ती नाही. मजूर पाहिजे तुम्ही दुसरं लागन तेवढं मजूर आहे मला भेटते आणि तुमच्या पैसे पहिलेच वावर आहे म्हणतात तुम्हाला भेटते अजून. हो असं दाखवून राहिले का बरोबर. ठीक आहे ना, ठीक आहे ना मग म्हटलं ठीक आहे ठीक आहे लाईने पाटील मला काय पुरवठत नाही ते, मावशी पहिलेच वावर आहे, हा देऊन द्या दुसरा मजूर आहे, देऊन द्या देऊन द्या म्हटलं बिंदास देऊन द्या, काही विषय नाही. चला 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 इथं लाईने पाटले म्हणून आलो आपण. आता आपल्याला कोणी गरज होती आजी तेच तो सरत नाही आपल्याला. आपण म्हटलं जवळ जवळ आपल्या जवळचे माणसं वय तर जा, तर काय ते त्याच्यात भार अटकले आहे, पुरवठत नाही म्हणते. हो काका लय घेऊन राहिलं त्याच्याकडून. हा पहिले चार वावराचा ॲडव्हान्स कोण बसला आहे त्याच्या वावर राहू देऊन यायचं सोडून देतो म्हटलं पहिले, तरी पण ते म्हणजे काहीच वरचं द्यायला तयार नाही. जाऊ द्या ना मग. हा चला चला. हो हो जा ना जा ना जा जा, तुम्हाला कोण पकडून ठेवलेला आहे, जा जा. चार हजार रुपये म्हणते, चार हजार रुपये ते कोणते तुम्हाला चार हजार रुपये तीन हजार रुपये नाही तर मजूर आण तुम्ही पहा ना कसा आणतो तर. हो
राजीव शिवलाल भाऊ हातात आलेला वावर कमावलं तुम्ही. नाही का पाटील आपल्याला देऊ राहिले होते, तुम्ही जरा भाव कमी केले असते तर काय झालं असतं का? पुरत नव्हतं का ते आपल्याला? हा का शिवलाल भाऊ बरोबर आपल्याला तीन हजारात पुरत नव्हतं का?
काय सांगा बा आता आपण, हा शिवलाले माहीत, त्यानं तर पहिले सांगितलं होतं का मना मनात कोणी जबरदस्त नका म्हणून, म्हणून आपण काय बोललो नाही बा, गुच्छ होतं बिलकुल.
अरे पण मी काही गलत बोललो का बाबा? सांगा ना मला, काही गलत बोललो का? जे काही बोललो म्हटलं समजदारीच्याच गोष्टी केल्या मी ना. हा बरोबर बोललो का? काय तीन हजारात काही पुरत नाही ते, याला का साडेतीनच्या खाली पुरत नाही म्हटलं, पण जरा म्हटलं चार लाख भेटन तर म्हणून मी एवढं सगळं केलं. आता एवढं टेंडर दिले का दहा वावर आहे ना असं आहे तसं आहे, चार वावरापासून ॲडव्हान्स घेतले ना असं घेतलं तसं घेतलं, तेवढं सांगाच लागते म्हटलं. नाही का ते साडेतीन आणि तीन मध्ये पुरते का काही काहीच्या काही म्हटलं सांगून राहिले. हो नाही तर म्हटलं त्यानं जराशे छत्तीसशे अडतीसशे म्हटलं असतं तर ते करून दिलं असतं, पण ते डायरेक्ट तीन हजार रुपये म्हणून राहिले काही ना काही. महावीन काहीच उतरायला खाली नाही, एवढे त्याला गेमही दिले तर पण ते काही उतरायला खालीच नाही, मग काही पुरते का ते? जाऊ दे तुला पाहू पाहू अजून भेटतेस नाही तर काय लय वावर आहे.
हो ते तर वावरात लय म्हणा भेटणारच आहे आपल्याला, पण आता भेटलं तर आपल्याला हा आजपासून लागून गेलो असतो आपण कामी नाही का?
हो ते बरोबर आहे, पण मला असं वाटलं का बा जास्त पैसे काढतो म्हणेन तू, म्हणून मी ना तेल अगं फगं जरासं तेल मीठ लावून जरासे दोन तीन फेकून दिल्या. मी म्हटलं वाढन काही पैसे असं जर सांगीन तर, पण काय तरी पण ते वाढवायला खालीच नाही. हा काहीच खाली नाही ना. त्याला म्हणाल पहिले तुमचं वावर देतो, इथं चार पाच वावर आहे त्याचं नाही देत, पहिले तुमचं देतो, हा वरतं द्या काही ना काही, ते काहीच नाही म्हणते. हा तीन तास आकडा त्याने पकडून ठेवला तर बाबा मग काय करतं? हा दोन मग तिकडे चुल्या ते आपला विचार नाही करून राहिले, मग त्याचा विचार काय करायचा? पाहू दे त्याला मजूर कोणता मजूर पाहिजे काय पाहिजे तर. हा पाहू दे पाहू दे आपल्याला भेटते तिकडे वावर नाही का?
ठीक आहे ना, पाहिजे आता कधी भेटेल कधी राहायचं. काय कसं भेटलं तर ते तर गमावून टाकलं, आता भेटेल वावर दिला सोडून मायाबीन.
अरे बाबा झुमऱ्या, तू टेन्शन नका घेऊ ना, वावर भेटणार आणि तुम्ही शिवलाल भाऊ बबन भाऊ टेन्शन काही घेऊ नका, वावर भेटणार आज नाही भेटन उद्या भेटन, पण भेटन लागन तेवढे वावर आहे पडेल नाही का सोंगाचेच आहे. भेटते भेटते म्हणलं टेन्शन घेऊ नका, भेटते पाहतो मी. इकडं आपण दहा एकर सोंगू तेवढे पैसे भेटन ना, तिकडं आपले पाच एकर सोंगू तेवढ्यातच निघून जाते. नाही का तुम्ही फक्त म्हटलं धीर ठेवा, धीर ठेवल्यावर सबर का फल कसा म्हणते मिठा होत आहे, तर घाई गडबड करू नका. हा वावर भेटणार तर आपल्याला, टेन्शन काही घेऊ नका.
हो ठीक आहे ना म्हटलं, घाई गडबड काही आहे नाही आपल्याला शिवल्या, काही नाही म्हटलं घाई गडबड करणे. पाय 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 मस्त. हो हो पाय मग शिवल्या आरामशीर. हा जेवढी इकडे दहा एकरात भेटते म्हणते तू, तू तर पाहतो चक्करात काढतो मग पाय पाय आरामशीर पाय, काय टेन्शन घेऊ नका, पाय आरामशीर राव.
गेलं फक्त झुमऱ्याला घाई, बाकी माझ्या दोन माणसं चांगले बबन भाऊ शांताराम भाऊ, ते अजिबात घाई नाही करू राहिले. ह्या झुमऱ्याला साले काल टाकलेले घाई हो तर.
नाही नाही मी घाई नाही करत ना आता, मी घाई नाही करत, तुमच्याच मनानं होऊ देतो. हो तुमच्याच मनानं.
अले चट्याल आले एक कामाला तुमच्या ती म्हटलं कामाला काम कामाला एक आपला वावरातलं काम वावरातलं काम.
काम? हा काय काम रे बा वावरातलं? हा वावरात कोणते काम आहे राजा?
अरे सोयाबीन सोंगणी सोयाबीन सोंगणी आहे ना आपल्या गावातली सोयाबीन सोंगणी आहे. बाबा म्हणे ती मितलं घेतलं पाय म्हणे सोंगत तर हो काय लोक अक्कल घेते काय नाही हा विचार म्हणे. हो
म्हणजे तू का का मग आम्हाला विचारायला आला का रे? हा आम्ही काय तुला सोयाबीन सोंगणार दिसून राहिलो का राजा? म्हटलं कमी पाला पडते का सोयाबीन म्हणजे? हट आपण नाही बा सोयाबीन सोयाबीन सोंगाले लय पाला पडते त्याच्यात. हो ते बाबा ते काय तणकट दुनिया भरात राहते, अजून ते भगाड फगाड म्हटलं घाई घेऊन जाते. मग आपण नाही बा, आपण नाही.
अबे चाल ना मी आणि सोबती मी आहे म्हटलं उद्याला म्हणे तुमच्यासोबत हा एक लाख लागायला घेऊन घेऊ मस्त चौकात जण माल पूर्ण सोंगून जाऊ पैसे होते ना मस्त दिवाळी ना समोर हा दसला या समोर काय लाजे कसे माणसानं खायचं म्हटलं लाजे कशी पैसे होते ना.
हो पण म्हटलं बाबू पाला तसाच पडते ना, पाला काय काय कमी पडते का? हा मजा काढून आला का सोयाबीन सोंगणं म्हणजे? ऊन किती तपून आली जीव लायलाय करतो ना, असंच घुमलं तर उनी म्हणती. पण ते तर राजा तू वावरत म्हणून राहिला सोयाबीन सोंगाले काही नाही बा, काही खरं नाही, आपल्या नाही जमत बा.
वाले वाले म्हटलं मी आहे ना सोबत मिळालं काय टेन्शन आहे मस्त तिथं झोपत जाऊ दुपारचं. हा ऊन तपली की झोपत जाऊ, सावली आली की मग डबल सोयाबीन सोंगत जाऊ. हा घाल टेन्शन घेऊन आली मी आहे ना. हा घालून मस्त चाय घेतो, चाय मध्ये मस्त साखर चायपत्ती गंज घेतो मस्त तिथे चाय मारत जाऊ. हा चाय पेत जाऊ, काल टेन्शन घेऊन राहिले.
हो रे लय हुशार आहे तू. हो पहिलेच वरून ऊन तपून राहील तिथे तू चाय पाजत जाय. असं नाही म्हणत का बा निंबू सरबत करत जाईन, मस्त थंड पाणी घेतो, गोडणे कांदी कॅन घेतो, ते नाही चाय घेतो म्हणते चाय. हो चाय मांडत म्हणते तिथं चालला मला सांगून राहिला तर.
अरे तर मग निंबू सरबत घेऊ, काही विचार करायचा म्हणजे निंबू घेऊन येऊ मस्त, साखर घेऊ, थंड पाणी घेऊन जाऊ मस्त. हा तसं बोलू मग तुम्ही जे म्हणता ना ते.
एक काम करा मग, हा तुम्ही दोघे जण चालले का? लाऱ्या आहे तू आहे आणि अजून एक लाख लाख पाहिजे येते का नाही येत, पण मी तर नाही येत बुवा, आपल्याकडून काय होत नाही ते. आपल्याला नाही जमत. येला येले बाबा चट्या येतो म्हणते, त्याला फक्त सरबत देत जा, काम करायला जा मस्त. अरे मग मी का काय एकटा जाऊ का रे बाबा? हा, एकटा जाऊ का? मी नाही येत मग. हा मी नाही येत रे बा भांडात, त्याच नाही येऊन राहिलं तर मी येऊन काय करू?
काय बोलू म्हणजे याच्याशिवाय का त्या पत्ता हालत नाही का? हा म्हटलं चाल ना तू चाल, तू येते काय झालं म्हटलं तुला काय झालं चाल ना काय एवढा माणसाल का माणूस येत नाही म्हणतं चाल ना माझा आला ना काय टेन्शन घ्यायची ग- गलत नाही ना तुले. हा तुले जे शेंगा लागून राहिले त्या घेऊन जाता मस्त, मी दिन ना मग तुला शेंगा चांगल्या भरल्या मग तुम्हाला मी भाजीले देईन, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिले मी आहे ना मी दिन ना म्हटलं.
नाही नाही ते आम्ही विकत घेऊन खाऊ म्हणून म्हटलं या उन्हीतून मरत नाही आम्ही. हो फालतू आमचा पाला आम्ही झोडून घेत नाही, लय बेकार पाला पडते या सोयाबीन मध्ये, आपण काही येत नाही बा.
अच्छा माया कसे भुत्ते आले लगाची बेकाल्या वाहनाचे कोणीले घेऊन राहिले माया कसे आहे तर.
अरे हे लाऱ्या चेत्या बांधास.
अरे शिवलाल भाऊ का बोला ना, बोला काय म्हणता शिवलाल भाऊ झुमर भाऊ?
अरे म्हटलं सोयाबीन सोंगायला चाल सांगा, सोयाबीन सोंगायला आता उदळ घेऊन राहिलं म्हटलं, उदळ एक कर ना. हा चार हजार रुपये एकर आहे मस्त, चाल सांगा.
इथं अजून सोगायला वार भिडचा पत्ता नाही. अरे ह्या गोष्टी विचारू दे, त्याला मी विचारू दे, चार हजार रुपये एकर घेऊन राहिलो, हे घेऊन राहिलो, ते घेऊन राहिलो. अरे हे तर काही समजत नाही. हो काही जण काय काही ठिकाण नाही. अरे मार विचारून राहिले. हो चालतं का रे, असं करा तसं का रे, माय काय माणूस आहे काय माहित, हे तर काही समजत नाही मला.
घ्याच्या माग आता या भांडणाची आला नाही आले. आता येले आता सांगितलं बरोबर ऊन तर ऊन राहिली मध्ये येले काय सांगा. तर मित्रांनो आपला पाठ म्हटलं इथपर्यंत राहता, इथून आपण उद्या कंटिन्यू करू. हा तर म्हटलं इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला काय वाटला सांगा. पुढची स्टोरी म्हटलं जराची. हा याच्यामध्ये काही पॉईंट असेल तुमच्या सांगा, असं करा तसं करा. हा तुमचं ऐकतो मी, काय म्हटलं ऐकतो. हो, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मस्त कमेंट केला, हो हे भाव आहे ते भाव आहे, तुम्हाला म्हटलं तुमच्या गावात सोयाबीन सोंगाचे काय भाव चालू आहे, तर काही काही माझ्या भावाने सांगितलं हो हे भाव आहे ते भाव आहे, तर त्याचं म्हटलं मनापासून धन्यवाद. काय हा मनापासून धन्यवाद धन्यवाद म्हटलं बा. हो अशाच कमेंट करत जा ना, आजही कमेंट करा. हा सांगा हो कसं काय करा काय नाही, आपल्याला तेवढं काही ज्ञान आहे नाही वावरा म्हटलं तरी पण आपण बनवून राहिलो. हा तर म्हटलं सांगा कमेंटमध्ये, चॅनल नवसाने चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर भेटून पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.